नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अमेरिकन नागरिकांना नाशकातून गंडा, कॉल सेंटर उद्ध्वस्त करीत सात जणांना अटक. एका बंगल्यात भाडेतत्वावर राहणाऱ्या सहा युवक व एका युवतीने अमेरिकेतील एकशे पन्नास नागरिकांना तब्बल एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांची अर्थातच दोन लाख चोवीस हजार डॉलर फसवणूक केल्याचा प्रकार सायबर पोलिसांनी उघडकीस आणलाय. धाड टाकून बनावट कॉल सेंटर उद्ध्वस्त करीत सात जणांना अटक केली आहे. प्रणय जयस्वाल वय तीस, मुकेश पालांडे वय चाळीस राहणार नालासोपारा, साहिल खोकन शेख वय वर्ष चोवीस राहणार मालाड, आशिष ससाणे वय वर्ष अठ्ठावीस राहणार सांताक्रूज, चांद बर्नवाल वय वर्ष सत्तावीस राहणार मीरा रोड, सादिक अहमद खान वय वर्ष चोवीस राहणार मालाड, समीक्षा सोनवणे राहणार ठाणे वय वर्ष चोवीस यांना पोलिसांनी अटक केली आहे. अमेरिकन नागरिकांना त्यांच्या संगणकावर मायक्रोसॉफ्ट व ॲपल या कंपनीकडून आलेले असे भासणारे संगणकामध्ये बिघाड झाल्याचं अथवा गंभीर व्हायरस असल्याचं नोटिफिकेशन पाठवत होते. त्यामध्ये त्यांना एक आठ चार चार आठ चार चार नऊ सात तीन सहा या फोन क्रमांकावर फोन करण्याचे सांगत कॉल सेंटरमधून संगणकामधील बिघाड दूर करण्याकरिता दोनशे ते दोन हजार डॉलर्सचे गिफ्ट व्हाउचर जवळच्या दुकानातून खरेदी करण्यास व त्या व्हाउचरवरील क्रमांक कळविण्यास व्ही ओ I P कॉलवरून सांगत होते. अशा प्रकारे त्यांनी डिसेंबर दोन हजार तेवीस ते आज पावतो सुमारे शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची अंदाजे दोन लाख चाळीस हजार डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालंय. भारतीय चलनात हे रक्कम किमान दोन कोटी रुपये इतकी होती. याविषयी अधिक माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी सूरज दौंड, नाशिक.
अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये सात आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या दोन वर्षात दोन लाख चाळीस हजार डॉलर्सची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे. कम्प्युटरवर मेसेज पाठवायचे, कम्प्युटरवर मेसेज करायचे, ईमेल करायचे किंवा नोटिफिकेशन जायचे त्यांना की त्यामध्ये ते व्हायरस टाकून तो त्यांचा कम्प्युटर बंद केला जायचा आणि त्यातून मग त्यांना मग नंतर नोटिफिकेशन जायचे आणि त्यावरून त्यांना लक्षात यायचं की आपला हा खरंच बिघाड झालेला आहे आणि कंपनी आपल्याला खरोखरच आपल्याला दुरुस्त करून देणार आहे.
कम्प्युटर बंद व्हायचा त्यांचा.
त्या बदल्यात हे गिफ्ट व्हाउचर स्वीकारायचे.